सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वाहतूक शाखेच्या पोलिसांनी केवळ महसूल वाढविण्यासाठी वरिष्ठांच्या आदेशाने दुचाकी वाहनावर कारवाई सुरू केली असून पंढरपुरातील अवैध वाहतूक मात्र बिनबोभाट सुरू असल्याचे चित्र पाहावयास मिळते. गेल्या काही दिवसांपासून वाहतूक पोलिसांकडून दुचाकी वाहनधारकांवर मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येत आहे. कारवाईच्या अतिरेकामुळे पंढरपूर शहरातील सर्वसामान्य नागरिक कमालीचे संतप्त झालेले आहेत. याबाबत अधिक माहिती घेतली असता असे लक्षात आले की काही दिवसांपूर्वी वाहतूक पोलीस निरीक्षक सारंग चव्हाण यांनी शहरात सतत होणाऱ्या वाहतूक कोंडीपासून शहरवासियांना दिलासा देण्याचे आश्वासक काम करून दाखवले होते. प्रदक्षिणा मार्ग व वर्दळीच्या ठिकाणी कुठेही वाहने पार्क केल्याने वाहतूक कोंडी होत आहे. हे पाहता वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी अशा वाहनांवर जॅमर लावून कारवाई केली होती. यामुळे शहरवासियांकडून व्यापारी बांधवांकडून समाधान व्यक्त करण्यात आले. परंतु परगावाहून आलेल्या भाविकांना पार्किंग स्पॉटची माहिती नसल्याने त्यांच्यावर अशा प्रकारची कारवाई करणे चुकीचे आहे, असा आक्षेप काही जणांनी घेतल्याने हाती घेतलेली कारवाई चव्हाण यांना थांबवावी लागली. परिणामी वाहतूक शाखेकडून गोळा होणाऱ्या महसुलावर याचा परिणाम दिसून आला. महसूल वाढविण्याच्या उद्देशाने वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून चव्हाण यांच्यावर दबाव येऊ लागला. म्हणूनच दुचाकी वाहनधारकांवर कारवाई करण्यात येत असल्याचे दिसून येत आहे. परंतु शहरातून होत असलेली अवैध प्रवासी वाहतूक, स्क्रॅप रिक्षांची उघडपणे होत असलेली वाहतूक, रिक्षा चालकांकडून गोरगरीब भाविकांची पैशांसाठी होत असलेली अडवणूक आदी गोष्टींकडे मात्र सोयीस्कर दुर्लक्ष केले जात आहे. केवळ महसुली उत्पन्न डोळ्यासमोर ठेवून सर्वसामान्य नागरिकांना त्रास देण्यापेक्षा वाहतूक पोलिसांनी अवैध वाहतुकीकडे लक्ष द्यावे असा शहरवासियांकडून सूर उमटू लागला आहे.
सर्व अत्याधुनिक सोयींनी सुसज्ज असणारा पंढरपुरातील एकमेव पेडियाट्रिक दातांचा दवाखाना म्हणजेच मोरिया सुपर स्पेशालिटी दातांचा दवाखाना. दंत चिकित्सक क्षेत्रातील सर्व शाखेच्या तज्ज्ञ डॉक्टरांची सेवा उपलब्ध. येथे दंत आरोग्याची विशेष काळजी घेतली जाते. सध्याच्या वाढत्या संसर्गजन्य आजारामुळे होणारी मौखिक आरोग्यावर अत्याधुनिक उपचार पद्धती, तसेच प्रत्येक रुग्णांच्या उपचारासाठी नवीन साधने, त्याचबरोबर नवजात शिशु व लहान मुलांच्या दातांची आणि तोंडाची स्वच्छता राखण्यासाठी योग्य मार्गदर्शन, तसेच दातातील कीड टाळण्यासाठी pit and fissure sealant application व फ्लोराईड ॲप्लिकेशन, वेडेवाकडे दातावर योग्य इलाज, तसेच गळूवर विना शस्त्रक्रिया उपचार.
ओठ, जीभ व अंगठा चोखणे यासारख्या वाईट सवयींवर उपचार, त्याचबरोबर दात काढणे, अल्ट्रासोनिक मशीनने क्लिनिंग व पॉलिशिंग करणे, ब्लिचिंग करणे आणि हिरड्यांवरील सर्व उपचार, इम्प्लांटच्या सहाय्याने नसलेला दात बसविणे आणि फिक्सवर तात्पुरती कवळी बसविणे, क्लिप बसवून दात सरळ करणे, स्माइलिंग डिझाईन करणे, तसेच अनेक तज्ज्ञ डॉक्टरांची टीम असणारे पंढरपुरातील एकमेव हॉस्पिटल म्हणजेच मोरिया सुपर स्पेशालिटी दातांचा दवाखाना. आमचा पत्ता औसेकर बिल्डिंग, तनपुरे महाराजांच्या मठाजवळ, स्टेशन रोड, पंढरपूर.